इथं आपण 6 अंडे घेतलेत फोडून, आता ती फेटून घेऊया. त्यामध्ये कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, हळद, चवीनुसार मीठ याच्यात आणि थोडीशी काळी मिरी पावडर घेतली आहे. ते सगळे मिक्स करूया. आपला तवा तापलाय, आपण गॅस बारीक करतोय. त्यामध्ये थोडंसं तेल, अगदी थोडंसं टाकणार आहे. त्यामध्ये बटर, कारण नुसतं बटर टाकलं ना तर ते जळतं. आणि त्यामध्ये अंड टाकूया आपण, सगळीकडे पसरून घेऊ. आता इथं आपण फास्ट गॅस करूया. आणि थोडंसं अशी कडे ना वरती उचलायची, म्हणजे साईडचं बटर आहे ना खाली जातं. सगळीकडून पसरून घ्यायचं असं आपण पलटून घेऊया. अंड्याची पोळी आपली छान फुगली आहे. दुसरी साईड बघूया परत. इथं आपली अंड्याची पोळी तयार आहे. बटर टाकले आपण आणि बटर टाकलं का पटापट पटापटकन आपला पाव हा गरम करून घ्यायचा, बटर जळलं जातं. इथं पाव तयार आहे आपला बटर लावून, तो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया इथे. आणि जी पोळी केली आहे त्याचे 2 भाग करूया आपण. असं मुडपायचा, हा पण मुडपायचा आणि जो पाव घेतलाय त्या पावाच्या बरोबर मधोमध ठेवून द्यायचा असा, आणि नंतर हे असं मुडपायचं. इथं आपला अंडा पाव तयार.